टीम इंडिया आणि पाकिस्तान यांच्यात काल टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये हाय व्होल्टेज सामना झाला. यामध्ये टीम इंडियाने अखेर बाजी मारली. टीम इंडियाने हा सामना सहा धावांनी जिंकत आपला दणदणीत विजय साजरा केला. दोन्ही संघांमध्ये रंगलेल्या या रोमांचक सामन्यातील विजयासह टीम इंडिया आता पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावर पोहोचली आहे. या सामन्यात पाकिस्तानसमोर विजयासाठी केवळ एकशे वीस धावांचे लक्ष्य होते. मात्र पाकिस्तानला सात गडी गमावून केवळ एकशे तेरा धावाच करता आल्या. टीम इंडियाच्या गोलंदाज जसप्रीत बुमराह आणि हार्दिक पांड्या जबरदस्त गोलंदाजी करत त्यांनी सामना फिरवला. बुमराहने चार षटकात केवळ तेरा धावा देत तीन बळी घेतले. हार्दिकनेही फखर जमान आणि शादाब खानला बाद करून टीम इंडियाला सामन्यात परत आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. अर्शदीप सिंग आणि अक्षर पटेल यांनीही प्रत्येकी एक विकेट घेतली. अर्शदीपनेच सामन्यातील शेवटचे षटक टाकले, ज्यामध्ये पाकिस्तानला अठरा धावा करायच्या होत्या. धावांचा पाठलाग करताना पाकिस्तानचा संघ मजबूत दिसत होता. एक वेळ चौदाव्या षटकात पाकिस्तानची धावसंख्या तीन गड्यांच्या मोबदल्यात ऐंशी धावा होती, पण यानंतर सामन्याला कलाटणी मिळाली, कारण रिझवान आणि शादाब एकामागोमाग एक बाद झाले. बुमराह एकोणीसाव्या षटकात गोलंदाजीला आला आणि त्याने केवळ तीन धावा देत इफ्तिखारची विकेट घेतली. विसाव्या षटकात पाकिस्तानला विजयासाठी अठरा धावांची गरज होती, मात्र अर्शदीपने केवळ अकरा धावा देत इमाद वसीमची विकेट घेतली. अशा प्रकारे टीम इंडियाने अशक्य गोष्टीला शक्य करून दाखवले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.